अपघात टाळण्यासाठी रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करा, जिल्हाधिकारी विनय गौडा. रस्ता सुरक्षा हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. रस्त्यावर होणारे अपघात व मृत्यू हे मानवनिर्मित असून ते आपण टाळू शकतो. यासाठी सर्वांनी वाहतूक सुरक्षा नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. अपघातामुळे होणाऱ्या मृत्यूची संख्या आपल्या देशात जास्ती आहे. ही मानवनिर्मित आपत्ती आहे. नियमांचे पालन केले तर ही आपत्ती आपल्याला टाळता येऊ शकते. रस्ता सुरक्षा सर्व समाजासाठी व एक अभियान आहे. आपल्याकडून वाहतुकीच्या नियमांचा भंग होणार नाही, तसेच आपल्यामुळे अपघातात कोणी जखमी किंवा कोणाचा मृत्यू होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी केले. नियोजन भवन येथे प्रादेशिक परिवहन कार्यालय व वाहतूक शाखेच्या वतीने आयोजित रस्ता सुरक्षा सप्ताहाचा समारोप करताना ते बोलत होते. यावेळी महानगरपालिका आयुक्त विपिन पालिवाल, प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण मोरे यांच्यासह विद्यार्थी, त्यांचे पालक, ऑटो रिक्षा संघटनेचे सदस्य आदी उपस्थित होते.